घरातून रागात निघून गेलेल्या अल्पवयीन मुलीला आपल्या घरी सुखरूप नेऊन तिचा सांभाळ करून अमळनेर पोलिसांच्या मदतीने तिला पालकांच्या स्वाधीन केल्याची माणुसकी एका हमाली करणाऱ्या तरुणाने दाखविल्याने हल्लीच्या जगातही चांगली माणसे जिवंत आहेत याचा प्रत्यय आलाय. अल्पवयीन मुली पळून जाण्याचे प्रमाण समाजात इतके वाढले आहे की कायद्याचा धाक त्यांना राहिलेला नाही. पळवून नेणाऱ्या मुलांना देखील भीती वाटत नाही. दररोज अशा गैरप्रकारच्या घटना अथवा घरातून पळून गेलेल्या मुलींवर अत्याचार होण्याच्या घटना घडत असताना मात्र तरुणाने मुलीला तिची काळजी घेत सुखरूपपणे घरी नेले. अमळनेर शहरातून एक 12 वर्षांची अल्पवयीन मुलगी आपल्या आई-वडिलांशी भांडणं करून जळगाव स्टेशनला निघून गेली. मूळचा नांदेड तालुका धरणगाव येथील आणि हल्ली जोलवा बारडोली येथे राहणारा गिरीश सुकलाल पाटील वय वर्षे 21 हा टॅटू काढण्यासाठी जळगावला आला होता. तो परत जाताना त्याला परेशान झालेली ही मुलगी दिसली. सोशल मीडियावर बनलेल्या उत्तरांचल येथील मित्राला भेटायला ती जाणार होती, मात्र त्यानेही तिच्याशी संपर्क तोडल्याने ती अधिकच अस्वस्थ होती. तिची सत्यता जाणून घेतल्यानंतर गिरीशने तिला समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र ती ऐकण्याच्या परिस्थितीत नसल्याने गिरीशने तिला माझ्या घरी बारडोलीला चल, तुझा राग शांत झाल्यावर तुझ्या घरी जा असे सांगितले. गिरीश हमाली करतो आणि त्याचे वडील सफाई कामगार आहेत. गरिबीची परिस्थिती असल्यानंतरही गिरीशने त्या बालिकेला घरी नेऊन तिला सांभाळले. एवढेच नव्हे तर सुरक्षेसाठी तो तिला त्याच्या आईजवळ झोपायला सांगत होता. गिरीश तिला वारंवार तिच्या आई-वडिलांचा नंबर मागत होता, मात्र ती देण्यास नकार देत होती. इकडे अमळनेर पोलीस स्टेशनला मुलीच्या हरवल्याची नोंद करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी तांत्रिक बाबींच्या सहाय्याने मुलीचा ठावठिकाणा मिळवला. पोलीस उपनिरीक्षक शरद काकळीज, नितीन मनोरे, निलेश मोरे यांनी त्या मुलीला जोलवा बारडोली येथून ताब्यात घेऊन अमळनेरला आणले. तिची समजूत घालत पालकांच्या ताब्यात दिले. गिरीशने तिच्या केसालाही धक्का न लागू देता तिला 3 दिवस सुरक्षितरित्या सांभाळल्याबद्दल मुलीचे पालक तसेच पोलीस अधिकाऱ्यांनीही त्याचे कौतुक केले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भरती प्रक्रियेस स्थगिती दिली असल्याने उमेदवारांची घेतलेली परीक्षा फी परत करावी असे निर्देश जिल्हा उपनिबंधक गौतम बलसाने यांनी सभापती आणि सचिवांना 24 सप्टेंबर रोजीच्या पत्राद्वारे दिली आहे. अमळनेर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत कर्मचाऱ्यांची गरज असल्याने भरती प्रक्रिया राबविण्यात येत होती. त्यासाठी परीक्षा आयोजित केली होती. महाराष्ट्र शासनाच्या सहकार व पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या कक्ष अधिकाऱ्यांनी 19 मे रोजी राज्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नोकर भरतीचे धोरण निश्चित होईपर्यंत भरतीला स्थगिती दिली होती. मात्र अमळनेर बाजार समितीत भरती प्रक्रिया सुरू असल्याच्या तक्रारी गावरान जागल्या सेनेचे विश्वासराव पाटील, निंबा पाटील यांच्यासह काही जणांनी केल्या होत्या. तसेच स्वप्नील बोरसे यांनी नोकर भरती स्थगित करून परीक्षा फी परत करण्याची मागणी केली होती. त्यानुसार जिल्हा उपनिबंधक गौतम बलसाने यांनी दखल घेत जे उमेदवार परीक्षा फी मागतील त्यांना फी परत करा आणि भरती करू नये, अन्यथा प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करण्यात येईल असा इशाराही पत्राद्वारे दिला आहे.
अमळनेर शहरातील न्यू प्लॉट भागातील श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानातील न्यू प्लॉट परिसर विकास मंच नवरात्र महोत्सवात सतीमाता मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारली असून लाखो भाविकांचे हे श्रद्धास्थान असल्याने दररोज दर्शनासाठी मोठी गर्दी होत आहे. सदर प्रतिकृती शहरातील चेतन उपासनी यांनी साकारली असून रेल्वे रूळ दाखविण्यासह हुबेहूब चित्र निर्माण केले असल्याने चांदणी कुऱ्हे येथील सतीमाता मंदिरावरच आलो आहोत अशी भावना भाविकांच्या मनात निर्माण होते. यासाठी मंडळाचे कार्यकर्ते तथा सतीमाता भक्त महेंद्र पाटील व महेश राजपूत यांचे सहकार्य लाभले आहे. अष्टमीला 30 सप्टेंबर रोजी रात्री सतीमाता व माता सप्तशृंगी यांची 151 यजमानांची सहपत्नीक भव्य महाआरती होणार असून या आरतीचे मुख्य यजमान माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील व माजी नगराध्यक्ष जयश्री पाटील असणार आहेत. यावेळी खासदार स्मिताताई वाघ व मुख्याधिकारी तुषार नेरकर यांसह इतर अधिकारी वर्गाची उपस्थिती लाभणार आहे. जळगाव जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या उपप्रमुखपदी अमळनेर येथील नितीन सुभाष निळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सेनेच्या सामना या मुखपत्रातून सदर नियुक्ती जाहीर झाली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने संपर्क प्रमुख संजय सावंत व उपनेते गुलाबराव वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव जिल्हा प्रमुख कुलभूषण पाटील यांनी सदरची नियुक्ती केली आहे. नितीन निळे हे विद्यार्थी दशेपासून शिवसेनेत सक्रिय असून यापूर्वी त्यांनी भारतीय विद्यार्थी सेना शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख, शिवसेना अमळनेर शहर प्रमुख आदी पदांवरती काम केले आहे. अमळनेर नगर परिषद शिक्षण मंडळाच्या सभापती पदावरही ते अनेक वर्ष कार्यरत आहेत. पक्षातील त्यांची कारकीर्द व राजकीय आणि सामाजिक कार्य पाहता पक्षाने थेट उपजिल्हा प्रमुख पदावर त्यांची नियुक्ती केली असून सदर नियुक्तीबद्दल त्यांचे अमळनेरसह जिल्हाभरातून अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील मंगरुळ येथील स्वर्गीय आबासो अनिल अंबर पाटील माध्यमिक विद्यालयात सामाजिक वनीकरण विभागातर्फे सेवा पंधरवडा अंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. सामाजिक वनीकरण विभागाला 5500 झाडांचे उद्दिष्ट देण्यात आले असून आतापर्यंत 1200 झाडे लावण्यात आली आहेत. मंगरुळ येथे मुख्याध्यापक प्रकाश पाटील तसेच विद्यार्थ्यांच्या हस्ते झाडे लावण्यात आली. यावेळी वनाधिकारी सुनीता धनगर, वनपाल वैशाली साळी, वनरक्षक स्मिता शिंदे, वनरक्षक दिनेश देवरे, भटू पाटील, अशोक सूर्यवंशी, प्रभुदास पाटील, संजय पाटील, राजेंद्र पाटील, सुषमा सोनवणे, शीतल चव्हाण, सीमा पाटील हजर होते.
जळगाव जिल्हा ग्रामीण युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेश दगडू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेसची बैठक घेण्यात आली. यावेळी युवक काँग्रेसतर्फे वोट चोर गद्दी छोडचा नारा देत त्याविरोधात स्वाक्षरी अभियान राबविण्यात येणार असल्याची माहिती पाटील यांनी दिली. यावेळी किरण पाटील, तुषार संदानशिव, महेश दगडू पाटील, सुदर्शन इंगळे यांनी मनोगत व्यक्त केले. अमळनेर शहरातील अयोध्यानगर बंगाली फाईल भागातील रेल्वे तांत्रिक म्हणून नोकरीला असलेले रहिवासी दीपक पुंडलिक पाटील ड्युटीला निघताच 4 जणांनी चाकूचा धाक दाखवून घरात प्रवेश करत सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 2,39,000 रुपयांचा ऐवज लुटून नेल्याची घटना 25 सप्टेंबर रोजी सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दीपक पुंडलिक पाटील हे गुरुवारी पहाटे 5 वाजता नोकरीला जायला निघाले आणि काही वेळात त्यांच्या घरात 4 अज्ञात चोरट्यांनी हातात चाकू घेऊन प्रवेश केला. घरातील महिलेला तसेच तिच्या मुलाला चाकू लावून आवाज करायचा नाही, गुपचूप बसायचे असा दम दिला. घरातील सामान अस्ताव्यस्त करून महिलेची 30,000 रुपये किमतीची 1 तोळ्याची पोत, 24,000 रुपये किमतीच्या अंगठ्या, 1,20,000 रुपयांच्या 4 तोळ्यांच्या बांगड्या, वृद्ध महिलेच्या गळ्यातील 30,000 रुपयांची सोन्याची पोत, 35,000 रुपये रोख असे 2,39,000 रुपयांचा ऐवज लुटून नेला. DYSP Vinayak Kote, police निरीक्षक दत्तात्रय निकम, पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, हेड कॉन्स्टेबल मिलिंद सोनार, विनोद संदानशिव, उदय बोरसे, प्रशांत पाटील, गणेश पाटील, विनोद सोनवणे, सुनील पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. ठसे तज्ज्ञांना बोलवण्यात आले. पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. अमळनेर धरणगाव रस्त्यावर गुरुवारी सायंकाळी हेडावेजवळ भीषण अपघात झाल्याचे समजते. ट्रकने मोटरसायकलला धडक दिल्याने 2 जण जागीच गतप्राण झाले तर 1 जण गंभीर जखमी झाल्याचे समजते. दरम्यान पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी घटनास्थळी तातडीने पोलीस पथक पाठवले तर परिसरातील नागरिक मदतीसाठी धावून आले. मयत हे एकरुखी गावातील असल्याचे समजते.